हां साहेब, काय कशासाठी मार्केट बंद आहे आणि आज काय कशासाठी भेट बैठक घेतली?
जी खरीद मार्केट यार्डामध्ये जी खरीददार असतात त्यांनी अडत्यांना चोवीस तासाच्या आत पेमेंट करावं असं शासनाच्या नियमाप्रमाणे अडत्यांना सूचना के मार्केट कमिटीने सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे अडत्यांना सूचना केल्यानंतर अडत्यांनी चोवीस तासात पेमेंट करण्याची मागणी व्यापाऱ्यांना केली आणि त्यानंतर व्यापारी आम्हाला चोवीस तासात पेमेंट करायला अडचणी येतात, तर त्याचा कालावधी वाढवून द्यावा असं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. त्या संदर्भात दोन दिवसापासून आम्ही बैठका घेतो. आणखी उद्या बैठक आयोजित केलेली, व्यापारी, खरीददार आणि आडती यांची संयुक्त बैठक लावून उद्या निर्णय घेऊन मार्केट चालू होईल.
काय तोडगा तोडगा निघाला नाही बैठकीमध्ये?
आजच्या बैठकीमध्ये काही तोडगा निघालेला नाही. उद्या निश्चित तोडगा निघाल अशी अपेक्षा आहे.
हो.